फडणवीस आणि शिंदेंची जोडी म्हणजे फेविकॉलचा जोड आहे असं Pratap Sarnaik म्हणतायत. Devendra Fadnavis आणि Eknath Shinde एका विचारानं काम करतात. ऑपरेशन टायगर महाराष्ट्रात सुरू आहे असं Pratap Sarnaik यांनी म्हटलंय.
च्या शब्दाचा कसा अर्थ पत्रकार कधी पकडतील हे काही सांगता येत नाही, परंतु तुम्हाला सांगतो की अतिशय चांगले संबंध देवेंद्रजी फडणवीस, Eknath Shinde आणि अजितदादा पवारांचे, म्हणजे माझ्या भाषेत सांगायला जर तुम्ही विचाराल तर फेविकॉलचा जोड घेऊन हे तिघे एकत्रितपणे काम करतायत आणि या ज-, पूर्ण राज्याचा विकास करतायत. त्यामुळे काही गोष्टी मनामध्ये ज्या आहेत त्या भावनांचा विचार तुम्ही कर-, वेगळ्या अर्थाने करत असाल तर ते योग्य नाही. नाही, आज करणार, उद्या करणार की परवा करणार, ह्या विचारामध्ये जिल्ह्याचा विकास आपण खुंटवायचा का किंवा थांबवायचा का? त्यांना जेव्हा प्रवेश करायचा तेव्हा त्यांनी करू द्या, कारण शेवटी विकासाची गंगा आहे.
आहे का काही बोलाचाली सुरू आहे?
बघा, ऑपरेशन टायगर तर महाराष्ट्रामध्ये चालूच आहे, कदाचित Dharashiv जिल्ह्यामध्ये पण असण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु त्यांचं ऑपरेशन टायगर होत असताना जर काही आम्ही असा विचार केला की नाही त्यामुळे विकास निधीचा काही उपयोगच करायचा नाही, हे योग्य नाही.
काय त्याचे सोर्स सांगत नाही सर तुम्ही?
विकासाचा निधीचा उपयोग करता येईल, त्यांना जेव्हा काही करायचं असेल तेव्हा येईल आणि, अ, जेव्हा होईल तेव्हा आम्ही तुमच्या समोरच घेऊन येऊ, कारण आम्हाला.